आता आपण गडचिरोली चिमूर लोकसभेतल्या गडचिरोली शहरातल्या त्रिमूर्ती चौकात आलेलो आहोत. खरं तर गडचिरोलीचा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आता इलेक्शनसाठी पूर्ण सज्ज झालेला आहे. कारण काल रात्री आम्ही इथं जेव्हा पोहोचलो तेव्हापासूनच इथं मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा पाहायला मिळाला होता आणि जेव्हा इथल्या स्थानिक पत्रकारांकडून वगैरे माहिती घेतली तेव्हा कळाले की जवळजवळ 15,000ची फोर्स जी आहे ती या शहरामध्ये आणि आजूबाजूचे जे संवेदनशील एरिया म्हणून ओळखले जातात त्या विधानसभेत तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळं इथलं इलेक्शन बाकीच्या लोकसभेपेक्षा कसं वेगळं असतं हे आपण समजून घेणार आहोत, इथली परिस्थिती पण समजून घेणार आहोत. I think इथं हे जे पान सेंटर आहे तिथे काही लोक आहेत, हे थांबलेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काका, आता हे जे गडचिरोलीतलं जी निवडणूक होती म्हणजे आम्हाला पहिल्यांदाच इतकं फौजफाटा पोलिसांचा वगैरे बघायला मिळतो, तर ही बाकीच्या लोकसभेपेक्षा इथली निवडणूक कशी वेगळी असते?
गडचिरोली जिल्हा हा नक्षलग्रस्त जिल्हा असल्यामुळे या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा बाकी जिल्ह्यांपेक्षा किंवा महाराष्ट्रातील अदर जिल्ह्यांपेक्षा या ठिकाणी जास्त फौजफाटा लागतो. कारण नक्षलवाद्यांच्या कारवाया ह्या बऱ्याच वेळा या ठिकाणी सुरू असतात आणि त्यासाठी शासनाच्या प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे.
पण मग आता जेव्हा सामान्य लोक असतात त्यांच्यासाठी काही वेगळे नियम असतात का, किंवा तुम्हाला काय सांगितलं जातं, काय काळजी घेतली पाहिजे या काळामध्ये वगैरे असं काही?
आतमध्ये ज्या टीम पाठवल्या जातात इलेक्शनसाठी, जे कर्मचारी असतात त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून हेलिकॉप्टरने सोडल्या जाते आणि ज्या प्लेन एरिया असतो त्या प्लेन एरियामध्ये कालीपिली किंवा टॅक्स किंवा बसेसचा वापर करून कर्मचारी पाठवले जातात.
अच्छा, आणि लोकांना म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मतदार जे असतात ना त्यांना काय सांगितलं जातं? लोक मोठ्या प्रमाणात घरातनं बाहेर पडतात का अशा इलेक्शनच्या काळात, किंवा लोकांनी घाबरून जाऊ नये याच्यासाठी काय केलं जातं का म्हणजे पोलिसांकडून वगैरे?
लोकांनी घाबरून जाऊ नये यासाठी जवळपास 8 ते 10 दिवसापासून किंवा 15 दिवसापूर्वीपासूनच प्रशासनाची तयारी केली जाते. त्यातल्या त्यात जनजागृती, मतदार जनजागृतीसुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी करण्यात येते.
आणि आता आम्ही जे गडचिरोली चिमूर लोकसभेत फिरतो तर आता इथं प्रामुख्यानं दोन उमेदवार दिसत आहेत, जे काँग्रेसचे namdev kirsan आहेत आणि भाजपचे अशोक नेते आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती आहे सध्या गडचिरोलीमध्ये?
सध्या तरी दोघांमध्ये सध्या काट्याची टक्करच मानावी लागेल. जवळपास 8-15 दिवस झाले किंवा जेव्हापासून प्रचार सुरू झाला, दोन्ही उमेदवार आपापल्या पद्धतीने तगडे उमेदवार आहेत आणि कोण जिंकेल किंवा कोण हरेल याची शाश्वती अजूनही सांगता येत नाही.
आणखी एक मला तुम्हाला विचारायचं आहे की या गडचिरोली भागामध्ये असे कुठले प्रश्न आहेत की जे अजूनही पेंडिंग आहेत, की असं वाटतं की नाही यंदाच्या निवडणुकीत जरी जो खासदार निवडून त्यांनी ते सोडवले पाहिजे, असे तुमचे प्रश्न कुठले आहेत?
गडचिरोली जिल्हा हा 300 किलोमीटर लांबीचा जिल्हा आहे. त्यातल्या त्यात अहेरी विधानसभा जे क्षेत्र आहे तो अहेरी विधानसभा क्षेत्र प्रामुख्याने प्युअर नक्सलाईट एरिया आहे आणि त्यातल्या त्यात या नक्सलाईट एरियाचे शासनाने अनेकदा जिल्ह्यांची निर्मिती करण्याचे प्रस्ताव ठेवलेत आणि BJP गव्हर्नमेंटने सुद्धा जिल्हे बनवू, काँग्रेस सरकारने सुद्धा जिल्हे तयार करण्यात यावेत अशी अनेकदा विधिमंडळात किंवा लोकसभा याच्यात बऱ्याचदा चर्चा झाली. मात्र आजच्या परिस्थितीत अहेरी जिल्हा होणे काळाची आवश्यकता आहे किंवा गरज आहे. त्याशिवाय जिल्ह्याचा पूर्णतः विकास होऊ शकत नाही.
निश्चितपणे मला वाटतं यांनी खूप एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की जे जिल्हा विभाजनाची जी चर्चा सातत्याने होत असते त्याच्यामध्ये जसं त्यांनी सांगितलं 300 नाही, हा साधारण 450 किलोमीटर इतका मोठा हा मतदारसंघ पसरला आहे. त्यामुळे जिल्हा विभाजन ही इथल्या लोकांची मागणी आहे. तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं की गडचिरोलीमध्ये असे कुठले प्रश्न आहेत की बाबा जे सोडवले पाहिजेत या नेत्यांनी, निवडणुकीच्या काळात फक्त त्याची चर्चा नाही तर ते खरंच सोडवले पाहिजे?
ताई कसं आहे, आता भरपूर प्रश्न आहेत, पण इथले नेतेच बरोबर नाहीत, नाही का? सरकार बसते यांची पण काही प्रश्न नाही सोडवू शकत, काही नाही करू शकत, आपला खिसा भरतेत, बस झालं. पेन्शनसाठी हे करतात, इलेक्शन लढवतात, काही नाही. जसं मराठवाड्यात हे ते इकडे तिकडे आपले नितीन गडकरी जे आहेत गडचिरोली नागपूर ते त्यांच्यासारखे यांनी झटावं ना. राजकारण म्हणजे का फक्त कुटुंबासाठी नाही राहत आपला राजकारण, समाजासाठी सर्वांसाठी हा केला पाहिजे त्यांनी, तेव्हा विकास होईल. आपले खिसे भरणे ना हे त्याच्यामुळं काही होणार नाही, नाही का?
तुम्ही काय करता
माझा बिझनेस आहे झेरॉक्स दुकान, इंटरनेट कॅफे.
आणि तुमची मुलं वगैरे काय करतात?
माझा एकच मुलगा आहे, सहावीत आहे तो, आता यावर्षी जाईल.
ओके. आणि तुम्हाला काय वाटतं उच्च शिक्षण वगैरे करण्यासाठी गडचिरोलीमध्ये तेवढं आहे का?
नाही नाही मॅडम, नागपूरलाच जावं लागते आम्हाला, झेपतही नाही आम्हाला.
एवढ्या लांब मुलांना पाठव.
हो मग.
नक्कीच जसं मी म्हटलं की इथल्या लोकांची जी कंपॅरिझन आहे ना ती मराठवाड्यातल्या किंवा नागपूरच्या, विशेष करून नितीन गडकरींनी ज्या पद्धतीनं काम केलं आहे किंवा गडकरींनी ज्या सुधारणा केल्या त्या आमच्या भागातल्या नेत्यांना का जमलेल्या नाही आहेत, असा इथल्या लोकांचा जो आहे तो प्रश्न असलेला आपल्याला बघायला मिळतो. आपण जरा पुढे जाऊयात, इथं आणखी कोणी बोलतंय का ते बघूयात. ह्या एरियामध्ये आणखी काही लोक आहेत. दादा, काय तू गडचिरोलीचा आहेस का? कुठला आहेस तू?
इथला कुरखेड्यातला. कुरखेडा, कुरखेडा.
म्हणजे ह्या भागातलाच आहे ना? माहिती आहे का निवडणूक आहे ते?
हो.
आणि काय वाटतं निवडणुकीत काय होईल?
आता काम आहेत मॅडम आम्हाला.
मतदान करायला तरी जाणार का?
हो, जाणार ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला आपण जरा पुढच्या काही लोकांशी इथल्या बोलूया. इथं भरपूर लोक जमलेली दिसतात, तिकडं जाऊयात आपण, त्यांचं काय म्हणणं. इथं हे खर्रा विर्रा प्रकरण लईच जोरात आहे. काका, आम्ही आता गडचिरोली लोकसभेत आलोय, बघतोय की काय इथल्या लोकांचे प्रश्न आहेत, काय आहेत. काय वाटतं तुम्हाला आता इलेक्शनमध्ये काय होणार आहे?
बदल तर व्हायलाच पाहिजे.
बदल का व्हायला पाहिजे पण?
काय एकाच व्यक्तीला कितपर्यंत चान्स द्यायचा?
तिसरी टर्म आहे मला वाटतं भाजपच्या नेत्यांची.
का किती वेळ द्यायचा?
आणि जे समोरचे उमेदवार आहेत किरसान, त्यांच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आता ते नवीन येतील तेव्हा काहीतरी बदल करतीलच ते. आहेत आता हे जुने आहेत, त्यांना किती वेळ चान्स द्यायचा? नवीन लोकांना चान्स भेटलं पाहिजे बस.
आणि आता आम्ही फिरत होतो तुमच्या गडचिरोलीमध्ये, तर खूप मोठ्या प्रमाणात पोलीस किंवा CRPF जवान जे आहेत ते तैनात केलेले आहेत. तर कशी असते इथली निवडणूक?
निवडणूक तशी चांगलीच राहते, म्हणजे व्यवस्थितच आहे. फक्त काही भागामध्ये नक्षलवाद जो आहे त्या नक्षलवादाच्या माध्यमातून तो थोडंसं प्रोटेक्शन वगैरे ठेवावं लागते. आता इंटरमध्ये जसं भामरागड आहे किंवा कोरची आहे, एटापल्ली आहे, त्या भाग ते काही भाग सेन्सिटिव्ह म्हणून गणल्या जातात आणि त्याच्यामुळे जेवढा जास्त बंदोबस्त ठेवतील तेवढं चांगल्या प्रकारे ते निवडणूक हाताळल्या जाईल.
पण प्रशासन योग्य पद्धतीने काम करतं सगळ्या गोष्टी?
हो, करत आहे, चालू आहे ते व्यवस्थित. त्यांचं त्यांचं काम नेहमीचंच आहे आता. <laughs>
ओके, आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात, बघूया. काका, काय सांगाल आता तुमच्या गडचिरोलीमध्ये?
ते असं आता सांगितलेच आहेत ना त्यांनी.
नाही, तरी पण प्रत्येक माणसानं सांगितलं पाहिजे ना.
ते पहा, प्रत्येक माणसाचे विचार तर आगळे वेगळे राहते, पण सरकार म्हटला तरी पण काही गोष्टी कसा राजकारणामध्ये इकडे ते तिकडे, तिकडे ते इकडे गोष्टी बदलत राहतात. आता आता तसं जर पाहायला गेला तर सत्ता बदलायला पाहिजे, हे एक आवश्यक आहे. सतत सतत ते एकाचीच जर राहिली तर नाही थोडं काही त्या याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही.
पण जर सत्ता बदल झाला तर मागच्या लोकांनी केलेली कामं आहेत ती पूर्ण कशी होणार किंवा अशा गोष्टी पण होतात ना.
पर्यंत जे ज्या पद्धतीनं होत आहेत, सत्ता जरी बदलली पण जे कामं चालू राहतात, त्यांनी कामं केले किंवा जे अपूर्ण आहेत ते कामं तर होतच आहेत ना नंतर, तर त्या पद्धतीने तेही काम चालू राहतीलच ना, बंद तर होणार नाही.
आणि ह्या गडचिरोलीमध्ये तुम्हाला काय वाटतं, खरंच लोकांना काम वगैरे हाताला मिळतं का? काय कशा पद्धतीने नेतं काम करते तिथले?
आम्ही तर बेरोजगारी तर हे राहणारच आहे, ते केव्हाच कधी पूर्णपणे बंद होणार नाही. बेरोजगारांनी म्हणजे रोजगार न मिळत असल्यामुळे नाही का बेरोजगार तर राहणारच आहे. आता काय इथं का मोठे उद्योग नसल्यामुळे काही लोकांना का तेवढं पाहिजे तसं काम मिळत नाही. आणि एवढा गडचिरोली जिल्हा, एवढ्या एरियामध्ये म्हणजे एखादा चांगल्या प्रकारे कारखाना नाही किंवा कोणता म्हणजे रोजगारच मिळू शकत नाही. त्यामुळे आता लोक थोडंसं विचार करून जे योग्य वाटते त्यांना त्यांनी वोटिंग करायला पाहिजे.
इथं हा आपण हे जरा बघूयात, हे काका नक्की काय करतात, आपण जरा त्यांच्याशी बोलूयात, बघूयात बोलतील का.
त्याच्यावर पण बंदी आहे, जिल्ह्यात बंदी आहे, त्याला राहू द्या, ते शूट शूट नको करा, त्याच्यावर बंदी आहे.
इकडच्या भागातला <laughs> खर्रा जो आहे तो इकडच्या भागातल्या लोकांचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, त्याच्यामुळं इथं लोक आहेत. अजून काही माणसं आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. <coughs> सॉरी काका, तुम्ही गडचिरोलीतलेच आहेत का? काय आता इथं माहिती आहे ना इलेक्शन लागली, 2 दिवसांनी इलेक्शन आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल इथल्या इलेक्शनमध्ये?
सांगता येत नाही.
तरी पण एकंदर बघता, लोकांचा मूड बघता की बाबा प्रचार वगैरे चालू आहे, दोन उमेदवारांमधलं तुम्हाला काय वाटतं कोण चांगलं काम करतंय?
सत्ता बदलायला पाहिजे एवढंच बोलायचं आहे, बाकी काही नाही.
सत्ता म्हणजे कशासाठी बदलायला पाहिजे, तुम्हाला का असं वाटतंय?
झाले ना 10 वर्ष भोगले ना त्यांना, बस झाला. समोर बदल पाहिजे.
आता हे जे समोर namdev kirsan नावाचे व्यक्ती उभे आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे काँग्रेसचे?
आहे चांगला माणूस आहे, आहे गावोगाव भेट देते, सर्वच काही करते.
त्यांना संधी दिली पाहिजे असं वाटतंय?
संधी दिली पाहिजे नवीन माणसाला. ज्यांना 10 वर्ष भोगले, आमदारही होता 10 वर्ष, मग झाला, बहुत झाला, बहुत कमवून टाकला.
स्वतःसाठी का लोकांसाठी?
स्वतःसाठी, स्वतःसाठी, लोकांसाठी का केलं? काहीच नाही.
साधारणतः लोक काय बोलतात? दादा काय सांगशील, काय वाटतं तुला गडचिरोलीमध्ये काय चालू आहे?
काहीच नाही.
काहीच नाही चालू. ठीक आहे, काही लोकांना बोलायचं आहे, काही लोकांना नाही बोलायचं. आपण जरा पलीकडे जाऊयात. असं इथला आपण कव्हर केला हा पॅच.
नाही मॅडम, गडचिरोलीमध्ये.
काहीच नाही म्हणजे काय नाही, आम्हाला कळू तर दे. आम्ही पहिल्यांदा आलोय ना इथं, आम्हाला कसं कळणार? तुम्ही सांगितलं तर कळणार ना.
काय सांगून मॅडम, काय सांगून,
हां, काय सांगू म्हणजे कशाबद्दल बोलतोय? काही सोयी नाहीत म्हणून म्हणताय?
काय सोय नाही कुठं. सेतू केंद्रात गेला, तहसील ऑफिसमध्ये गेला, काम नाही करत. आज माझा 2-3 वर्ष होत आहे खोटा, गुरांचा खोटा बांधून झाला, आजपर्यंत पैसे नाही भेटले. 3 वर्ष झाले गुरांचा खोटा.
कसले पैसे? हां, त्याच्यासाठी अनुदान मिळतं का?
हां, तर 3 वर्ष झाले अजून पैसे नाही मिळाले.
हां, म्हणून तुझा राग आहे.
जातो न वापिस येतो, जातो न वापिस येतो, कधीपर्यंत मॅडम?
तू आमदार वगैरे ह्या अशा लोकांकडे काही विचारणा केली का, काय झालं?
विचारूनही काहीच नाही होत मॅडम, जाऊनही काहीच नाही करू शकत ते. होतेत म्हणते, सांगतेत का पुढच्या महिन्यात होतील, समोर होतील, असं करता करता 3 वर्ष चालले गेले, अजून पण पैसे जमा नाही झाले.
मग आता मतदानाला जाणार का नाही?
नाही झाले.
मतदान तर केलं पाहिजे ना.
मतदान केलं करेन मी, पण नोटावर
हां, तो तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला जर कोणीच आवडत नसेल तर तुम्ही तो पर्याय तुम्हाला दिलेला आहे.
ते.
कोणच तुम्हाला नाही, कोणीच काम करेल असं वाटत नाही. ठीक आहे, चला. असंही लोक आहेत की जे दोन्ही व्यवस्थेवरती आपला राग जो आहे तो इथं व्यक्त करताना दिसतात. इकडं आणखी काही लोक आहेत, आपण बघूयात ते बोलतात का. या काकांकडे जाऊयात. नाही, यांच्याकडं नको. बरं ठीक आहे, ठीक आहे, चला. खर्रावाले लोक जरा इन्सिक्युअर होतात लगेच, त्यामुळे आपण पलीकडे जाऊ. एक मिनटं, ट्रॅफिक आहे. पटकन ये, पटकन ये. पलीकडं ब्रेकफास्टवाली माणसं आहेत, तिकडं जाऊया का? यांचं तर जरा तरुण मंडळी दिसतात, ते आपल्याशी काय बोलतात का बघूया.
दादा, काय गडचिरोलीचा आहेस का तू?
हो.
आता इथे आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात बंदोबस्त वगैरे बघायला मिळतोय, कारण बाकी ठिकाणची निवडणूक आणि इथली निवडणूक वेगळी असते असं ऐकत आलोय, पण इथं काय काय घडत असतं निवडणुकीच्या काळात?
निवडणुकी काळात आता प्रचार वगैरे खूप चांगल्या प्रकारे चालू आहे इथे. काँग्रेसचे आणि BJPचे पण जोरदार दिसत आहे इथे आपल्याला. आता बघू कोण येते काय येते. आता प्रचार तर सगळ्यांचा चांगला चालू आहे.
नाही, म्हणजे इथं CRPF असतील किंवा बाकी खूप मोठ्या प्रमाणात सुरक्षा असते, तर इथलं काय?
सुरक्षा म्हणजे नक्षलग्रस्त.
नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे नाही का इथं जास्त प्रमाणात सिक्युरिटी द्यावं लागते आणि जे पण इथं कर्मचारी लोक आहे त्यांना जंगली भागात न्यावं लागते, त्यामुळे त्यांची सिक्युरिटी आणि कधी पण काही चकमक वगैरे व्हायचे जास्त आहेत ना चान्सेस, त्याच्यामुळे मग इथं सिक्युरिटी प्रोव्हाइड करावंच लागते आणि बाहेरचे म्हणजे जिल्ह्यातले पण इथं सिक्युरिटी फोर्स आणावा लागतं.
हो हो, बाहेरून पण बरेच लोक येतात इथं.
बरेच लोक आहेत मराठा.
तू काय करतोस?
मी BSc nursing करताय, फायनल इयर, GMC नागपूरमध्ये.
अच्छा, नागपूरमधनं करतोस. इथं शिक्षणाच्या संधी?
तर काहीच उपलब्ध नाही आहे. म्हणजे शिक्षणासाठी आपलं म्हणजे आमचं तर मेन नागपूरच आहे इथून, तसं इथं काही प्रोव्हाइड तर केलं नाही आहे काही, त्याच्यामुळे मग नागपूरला जावं लागते.
शिक्षणाबद्दल तितकं काही उपलब्ध नाही.
आत्ता कशासाठी आलायस इकडे?
सुट्ट्या आहे.
अच्छा, आणि इलेक्शनला आता वोटिंग.
हां, वोटिंगसाठी पण.
आणि काय वाटतं तुला की आता तू तरुण आहेस, सुशिक्षित आहेस, पण या सगळ्या भागामधल्या मुलांसाठी अजून कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या केल्या पाहिजेत गव्हर्नमेंटने, जेणेकरून इथला जो तरुण वर्ग आहे तो इथंच रोजगार आणि शिक्षण यासाठी थांबेल?
पहिल्यांदा तर इथं जे स्थानिक लोक आहे त्यांनाच इथं म्हणजे प्रॉपरचे, आणि इथं कसं जंगली भाग असल्यामुळे आणि डीपमध्ये कसं दुसऱ्यांना अलाव नाही करत तेवढा, कुणी पोलीस आर्मी वगैरे त्यांना अलाव नाही होत, तर त्यासाठी नाही का इथचे जे लोक आहेत त्यांना पहिले प्राधान्य द्यायला पाहिजे. नंतर बाहेरचे जे म्हणजे इथं पण एम्प्लॉयमेंट पण वाढेल, त्याच्यासाठी मग इथलेच थोडा हे.
राज्य सरकारने जे आपल्याला सांगितलं आहे की इथे आपल्याला मेडिकल कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेज बनवायचे आहे, पण ते फक्त एक वादा करतात आणि चूप राहतात. त्यामुळे इथं काही तितकं होत नाही. आता मागे मुख्यमंत्री आले होते, त्यांनी आपल्याला सांगितले होते की आपण कॉलेज बनवू MBBSसाठी आणि JEE इंजिनिअरिंगसाठी वगैरे, पण त्याबद्दल त्यांनी काही स्टेप्स नाही घेतले आहेत. त्यामुळे आधी त्यांना शिक्षणासाठी इथे वाढवावे लागेल. इथे जर कॉलेज वगैरे बनतील तर इथले बाहेरचे लोक इथे येऊन शिकतील, त्यामुळे इथला एम्प्लॉयमेंट पण वाढेल आणि लोकांना शिक्षण पण चांगलं मिळेल.
आणि आता जेव्हा तुम्ही स्थानिक राजकारणाकडे बघता तेव्हा तुम्हाला काय वाटतं की कुठला असा उमेदवार आहे जो खरंच इथल्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकेल?
असा तर आतापर्यंत भेटलेला नाही आहे कोणी, पण आम्ही होप करतो की काहीतरी करावा लोकांसाठी, कारण की सर्व त्यांच्याकडे आशेने बघून राहिले, पर काही होऊन तर नाही राहिला जसे अपेक्षा आहे.
सर्व आपापल्या पक्षासाठीच करून राहिले. आणि मेन म्हणजे तर सेंट्रल म्हणजे जो स्थानिक पक्ष आहे तो फक्त सेंट्रलच्या नावाखाली येऊन राहिला आणि मग इथं तर काहीच नाही होऊन राहिलं डेव्हलपमेंट.
तुला काय वाटतं की जे आत्ता सध्याची निवडणूक जी आहे ती स्थानिक मुद्द्यांपेक्षा मोदींना निवडून द्या म्हणून पंतप्रधान पदासाठी या लेवलवरती ती निवडणूक लढवली जाते आणि दुसरीकडे राहुल गांधी ज्या पद्धतीनं सांगतायत की नाही स्थानिक मुद्दे किंवा बाकीच्या गोष्टी सॉल्व्ह केल्या पाहिजेत, त्या सगळ्या संदर्भात काय वाटतं?
नाही, ते बराबर आहे त्यांचं, पण जे मोदी सरकार करून खूप बराबर राहिली, चांगलं काम करून राहिली, पण नाव फक्त मोदींचं होऊन राहिला, स्थानिक काय होऊन नाही राहिला. आणि राहुल गांधी प्रयत्न करतात की आपण जिथे तिथे जाऊ बा, त्या मार्ग काढू त्यांच्यासाठी, त्यांचे त्यांचे पण प्रयत्न सुरू आहेत, पण भाजपाचे जे आहे ते फक्त मोदीखाली चालून राहिले. त्याच्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे बघायला पाहिजे की आपण कुठे का करत आहोत बा, आणि सगळ्या गोष्टी पाहून सगळ्यांनी वोट करायला पाहिजे. आणि सगळ्यांनी वोट केलं त्यामुळे फक्त मोदींच्या नावाखाली नाही, पण आपल्या एरियामध्ये कोण डेव्हलप करतायत त्यांना त्या प्रकारे वोट द्यायला पाहिजे, म्हणजे सगळ्यांचा डेव्हलपमेंट होईल आणि आपल्याला पण जे पाहिजे ते आपल्याला मिळेल बा.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद तुमचे. आणखी काही लोक आहेत, आपण बघूयात किती बोलतात का. दादा, आम्ही आता गडचिरोली लोकसभा इलेक्शन कव्हर करतोय, तर साधारणतः समजून घेतोय की इथल्या लोकांचे काय प्रश्न आहेत, तिथल्या नेत्यांविषयी त्यांचं काय म्हणणं. तर तुम्ही काय सांगाल, तुम्ही या लोकसभेकडे कसं बघता?
एकदा एकदा काय विचारले बोला.
मी म्हटलं की गडचिरोली लोकसभेमध्ये आता कसं वातावरण आहे, तुम्हाला काय वाटतं की कुठला नेता असा आहे की जो बाबा खरंच लोकांसाठी काम करेल, तुम्हाला काय वाटतं?
मी सांगू शकत नाही एक्झॅक्टली. एक्झॅक्टली सांगू शकत नाही मी.
नाही नाही, आता तुम्हाला काय वाटतं की भाजपचं सरकार खरंच चांगलं आहे की काँग्रेसच्या माणसाला संधी दिली पाहिजे, ह्याच्याबद्दल काय वाटतं?
भाजप काम करून राहिला आहे, पण स्थानिक लेवलवर तेवढं वाटत नाही. म्हणजे इकडचे जे लोक आहेत, नरेंद्र मोदी म्हणजे जे आहेत आपले पंतप्रधान, त्यांच्याकडे पाहूनच वोट करतात BJPला. स्थानिक म्हणजे स्थानिक लेवलवर तेवढं न पाहता मेन पंतप्रधानांकडे पाहून वोट केला जात आहे.
आपले नेते आहेत ते? ओके, ठीक आहे. आणखी काही इथे लोक आहेत, आपण बघूयात ते आपल्याशी बोलतात का. ॲक्च्युली थोडंसं, दादा बोलणार का तुम्ही? कोण बोलणार? काही नाही, फक्त थोडेफार प्रश्न आहेत, एक दोन. काय करता तुम्ही?
काहीच नाही, खाली पिली.
हां,
खाली पिलीच आहे.
म्हणजे काम काही नाही करत तुम्ही?
नाही.
इथले आहेत का प्रॉपर कुठले आहेत?
नाही, कनाडगाव.
म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातलेच ना?
हो.
तुम्हाला काही काम मिळत नाही?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का निवडणूक लागल्या?
हो.
माहिती आहेत का कोण कोण माणसं आहेत?
माहीत.
हां, कोण आहेत?
हो. अशोक नेते.
कोणाचे, कुठल्या पक्षाचे?
BJP.
आणि दुसरे
किरसान आहे.
कुठल्या पक्षाचे?
काँग्रेस.
अरे माहिती आहे की. मग काय वाटतंय, काय आता कुणाला मतदान करायचं? काम तर नाही तुमच्या हाताला.
बघू कोणा.
काय मतदान केल्यावर काम मिळेल असं वाटतं का? कोणतरी काहीतरी प्रयत्न करेल?
हो.
कोण कोण पण
कोणतरी करेल.
आता मतदान तुम्ही सांगणार नाही, जी खूप चांगली गोष्ट आहे, ते नाही सांगितलं पाहिजे.
सांगणार का मी कोणाला मतदान करणार?
खुल्ला सांगणार
नाही नाही, तसं सांगायचंच नाही, पण तुम्हाला काय वाटतं कोण तुमच्यासाठी काम करेल?
आहे. मला तर वाटतं या सरकारमधला कोणीच काम करणार नाही. नाही BJP, नाही काँग्रेस, नाही कोणी नाही कोणी, सर्व सारखेच आहेत. काहीतरी वेगळाच पाहिजे होता दुसरा.
वेगळे पण आता अपक्ष उमेदवार वगैरे पण रिंगणात असतात अशा वेळी.
हे कोणीच काय करणार नाही. BJP तसंच आहे आणि काँग्रेस पण तसंच आहे.
का तुमचं दोघांवर का राग आहे?
राग नाही आहे मॅडम, राग नाही आहे. 75 वर्ष त्यांना काँग्रेसनं राज केलं होतं. हा मोदी आता 15 वर्ष आला, 10 वर्ष आला. यानं काय केलं, त्यानं काय केलं, काहीच नाही आहे.
तुम्ही काय करता?
मी काय नाही, रोजगार म्हणजे बेरोजगार आहे,
हाताला काम नाही.
हाताला काम नाही.
आणि मोदींबद्दल काय वाटतं तुम्हाला? त्यांनी 10 वर्षात काहीच केलं नाही.
हो, मला तरी नाही वाटत, नाही वाटत मला काहीच.
आणि आता ज्या मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाते, म्हणजे त्यांनी राम मंदिर उभारलं, जम्मू काश्मीरमधलं कलम 370 रद्द केलं.
हे सर्व करण्यापेक्षा पोरांना शिक्षण द्या, शाळा द्या, हे कॉलेज द्या, हे करा. ते राम मंदिर हे ते करण्यापेक्षा नाही का तुम्ही हे करा. हां, राम मंदिर उभारून तिथं नाही का तुमचे पंडे कोण आहेत तेच आहेत. मग त्याच्यापेक्षा पोरांना शिक्षण द्या ना, ज्या जिथं रोजगार नाही आहे, जे युवक आहेत त्यांना ते द्या. हां,
तुझं आडनाव काय? आडनाव काय?
साखरे.
तर बराबर आहे. त्या दिवशी फालतूचा मग बाबासाहेबांनी सांगितलं होता का की एवढा माझ्या जयंती साजरी करा म्हणून? बाबासाहेबांची इच्छा होती का?
नव्हती.
हा, मग स्वतःचा मुद्दा बोलायचा, लोकांच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे एवढा बोलायचा.
आपण कोण करतो? आम्ही करतो स्वतः. कोणी मी
तुला पटत नाही त्या गोष्टी कर.
तुमच्या भावना दुखावल्या असतील त्याच्याबद्दल माझा माफी मागतो, परंतु नाही का माझ्या मनात जे आहे ते मी बोललो.
हा, मग आम्ही हिंदू आहोत, तसा बोलायचा नाही.
माझ्या मनात
सरळ राम मंदिराचा मुद्दा काढायचा नाही, ते आमची आस्था आहे. आणि हो, ए भाऊसाहेब इकडे ऐक, तुझी जे कास्ट आहे ना, आत्ता तुझी चेंज झाली असेल, तुझी जुनी कास्ट असेल त्याच्यावर सुद्धा हिंदूच आहे, जाऊन चेक कर.
मला भाऊ माहीत आहे.
तुम्ही इतक्या प्रखरतेने हिंदुत्ववादी भूमिका मांडताय, तुमचं नेमकं मोदी गव्हर्नमेंटबद्दल आणि सगळ्या गोष्टींबद्दल आधी मत सांगा तुमचं.
मोदी गव्हर्नमेंटबद्दल मताचं हे नाही, कसं असते, मी कट्टर हिंदू आहे म्हणून मोदीसोबत आहे. मोदीचे काही कामं आवडतात, असं नाही की मी त्या पार्टीसोबत कनेक्टेड आहेत म्हणजे सगळेच कामं आवडतात. म्हणजे आपण सरळ बोलणारा व्यक्ती आहे, त्याच्यामुळे मोदी हा देशाला समोर नेता हे सत्यच आहे. आणि सर्वात महत्त्वाचा माझ्या दृष्टिकोनातून तो हिंदुत्वाला धरून चालत आहे, याच्यासाठी मी तर बहुत खुश आहे आणि त्याच्यासाठीच मी BJP सोबत आहे.
आता जेव्हा गडचिरोलीमध्ये मी फिरतीये म्हणजे कालपासनं, तेव्हा लोकांचं असं म्हणणं आहे की जे तुम्ही केंद्रीय लेवलवरती मुद्दे आहेत, म्हणजे राम मंदिर केलं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण इथं जसं गडचिरोलीमध्ये उद्योगधंदे आलेले नाही आहेत, गडचिरोलीमध्ये लोकांना शिक्षण नाही आहे, तर हे प्रश्न इथल्या गव्हर्नमेंटनी किंवा इथल्या नेत्यांनी सोडवले पाहिजेत.
हां, कसं आहे बघा, ते सगळं त्या त्या लेवलचं असते. स्थानिक लीडर कसं आहे हे महत्त्वाचं आहे. मोदी काम चांगले करता याच्यात काही तफावत नाही, परंतु बघा, एखादी म्हणजे समजा मी आहे, माझ्यासारखा हे राहतील असं नाही आहे. त्याच्यामुळे त्या त्या नेत्याची ॲबिलिटीवर आहे की तो किती काम करतो ते. त्याच्यामुळे आपण या प्रश्न मी पार्टीचा असल्यामुळे बोलू शकत नाही.
आता तुम्हाला काय वाटतं, कसं एकंदर वातावरण आहे गडचिरोलीचं?
बघा, निवडणूक ही टफच असते. कोणी असं प्रत्येक पार्टी म्हणते की माझी पार्टी निवडून येणार, माझी पार्टी निवडून येणार, परंतु निवडणूक ही टफच आहे. शेवटच्या क्षणापर्यंत 4 तारखेला समजेलच कोण निवडून येईल. मी म्हणतो BJP येते, तो म्हणेल काँग्रेस येते, ते चालाचच, त्याच्यात काही मुद्दाच नाही.
निश्चितपणे. तर मला असं वाटतं की आपल्याला आता इथे एक छोटीशी डिबेट झाली, कारण काही लोकांचं असं म्हणणं आहे की इथले जे रोजगाराचे मुद्दे आहेत किंवा शिक्षण आहे ते पहिल्यांदा सोडवलं पाहिजे. पण दुसरे जे काका होते ते राम मंदिर किंवा हिंदुत्व या मुद्द्यावरती ॲग्रेसिव्ह झालेले बघायला मिळाले. आणखी बरं ठीक आहे, चला. तर साधारणतः गडचिरोलीमध्ये हा लोकांचा मूड जो आहे तो आपल्याला दिसतोय. एकीकडं शिक्षण, आरोग्य, उद्योग ह्याच्यावरती बोललं जातंय, तर दुसरीकडं हिंदुत्वाचा मुद्दासुद्धा खूप त्वेषाने इथं मांडला गेलेला तुम्ही बघितलेला आहे. त्यामुळे आता आपण बघूयात की 4 जूनला नेमका इथं काय निकाल लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या लोकांचे प्रश्न सोडवणारा नेता इथं येतो का ते बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. बाकी आता आपण गडचिरोलीचा शहरी भाग कव्हर केला आहे. आता इथनं आपण आदिवासी पट्ट्यात जाणार आहोत, तिथल्या लोकांचे प्रश्नसुद्धा समजून घेणार आहोत आणि तुमच्यापर्यंत सातत्याने हे अपडेट्स पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळं हवा कोणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम तुम्ही सातत्यानं बघत राहा. तुमच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही पोहोचणार आहोत. त्यामुळे बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा.